भावनाने Aanandi साठी घेतला मोठा निर्णय. भावना करणार नाही कधीच लग्न. lakshmi niwas मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेमध्ये सगळ्यात मोठा ट्विस्ट आपल्याला पहिल्याच आठवड्यात बघायला मिळाला, ते म्हणजे भावनाचं ज्या श्रीकांतशी लग्न ठरलं होतं त्याचा मृत्यू होतो आणि सोबत त्याच्या आईचा सुद्धा. त्यानंतर त्याची मुलगी आनंदी आता भावनासोबत राहत आहे. भावनाने तिची जबाबदारी घेतली आहे. भावनाने श्रीकांतच्या आईला वचन दिलं होतं ती आनंदीला कधीच एकटं सोडणार नाही म्हणून, ती तिची मुलगी कायमच राहील. आणि आता त्यानंतर भावना आनंदीला घेऊन घरी आलेली आहे. तर येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की भावना आनंदीला जेवण भरवत असते तेव्हा संतोष आणि घरातले सगळेच तिथे असतात. संतोष भावनाला म्हणतो की भावना, हे तुझं काय चाललंय, याला काहीही अर्थ नाही आहे. तू आयुष्यभर या मुलीला पोसणार आहेस का? आता पुढे तुला मुलं बघायला येतील, तुझं लग्न होईल, त्यानंतर काय तू हिला तुझ्या सासरी घेऊन जाणार आहेस का? या मुलीला तू तिच्या घरी सोडशीलच ना माघारी? तर आता सोडणार, हे सगळं काय चाललंय म्हणून. तेव्हा भावना या सगळ्या गोष्टींचा विचार करते आणि ती एक मोठा निर्णय घेते, जिथे आपल्याला बघायला मिळतंय की भावना lakshmi आणि shriniwas शी बोलते आणि त्यांना म्हणते की आतापासून आनंदीची जबाबदारी माझी असणार आहे, मी आयुष्यभर तिला सांभाळणार आहे, ती माझी मुलगी आहे आणि त्यामुळेच आता तुम्हीही तुमच्या डोक्यातून माझ्या लग्नाचा विचार काढून टाका म्हणून, आणि हा माझा निर्णय शेवटचा आहे. हे ऐकल्यावर घरातले सगळेच हैराण होतात, हरीश, संतोष आणि lakshmi niwas सुद्धा. तर दुसरीकडे बघायला मिळतंय की सिद्धिराजच्या घरी पोलीस तर आलेले आहेत, पण सोबत डॉक्टर सुद्धा आहेत. आता सगळेच विचार करत आहेत की नेमकं पोलीस येतात पण यावेळी डॉक्टर का आलेत म्हणून. तर बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की एकीकडे भावनाने एवढा मोठा निर्णय घेतलाय लग्न न करण्याचा, त्यावर घरातल्यांचा काय म्हणणं, त्यांचं काय विचार असणार, आणि दुसरीकडे सिद्धिराजच्या समोर या अपघाताचं सगळं सत्य येणार का? सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.